आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या मार्गदर्शनात जिल्हाभरात ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम. मद्यप्राशन करून वाहन चालविल्यामुळे मोठमोठे अपघात होऊन जीवितांचे व मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता असते. याची दखल घेत जीवित व मालमत्तेचे नुकसान टाळता यावे म्हणून परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग संतोषसिंग परदेशी यांनी परभणी जिल्ह्यात मोठा बंदोबस्त नेमून संबंध जिल्हाभर पोलीस पेट्रोलिंग व ठिकठिकाणी नाकाबंदी लावून मद्यप्राशन करून वाहन चालविणे व इतर वाहनातून नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई संदर्भ करण्यासंदर्भात आदेश व सूचना दिल्या होत्या आणि ते स्वतः मोटरसायकलवरून फिरून बंदोबस्ताची पाहणी करत होते. मोहिमेत परभणी जिल्ह्यात पोलिसांनी अत्यंत चोखपणे बंदोबस्त करताना पेट्रोलिंग व नाकाबंदी दरम्यान तपासणी करत एकूण एकशे शहाऐंशी प्रकरणात मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या चालकाविरोधात कलम एकशे पंच्याऐंशी नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. विसावा पोलीस चौकीसमोर ऑटोच्या धडकेत दुचाकी सवाराचा मृत्यू. भरधाव वेगातील ऑटोने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकी सवाराचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. सदर घटना चौदा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास जिंतूर रोडवरील विसावा पोलीस चौकीसमोर घडली. या प्रकरणी परभणी शहरातील नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश निवृत्ती भालेराव यांनी तक्रार दाखल केली आहे की माणिक निवृत्ती भालेराव वय त्रेचाळीस, राहणार पारवा, तालुका परभणी असे मयताचे नाव आहे. माणिक भालेराव हे एम एच सव्वीस बी यू सदुसष्ट एकवीस या क्रमांकाच्या दुचाकीने शेतातून परभणीकडे येत होते. विसावा फाट्या येथे एम एच बावीस ए पी दोनशे तिरपन्न पाच या क्रमांकाच्या ऑटो चालकाने त्यांना जोराची धडक दिली. यात माणिक भालेराव गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ऑटो चालक विरुद्ध नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जटाळ करीत आहे. दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या छत्तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. धुलिवंदनाच्या दिवशी रंगोत्सव साजरा करताना दारू पिऊन मदधुंद अवस्थेत वाहन चालविणे काही वाहनधारकांना चांगलेच महागात पडले असून गंगाखेड पोलिसांनी जागोजागी नाकाबंदी करत तब्बल छत्तीस जणांविरुद्ध ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केली आहे. दारू पिऊन मदधुंद अवस्थेत वाहन चालविणाऱ्याविरुद्ध पोलीस कारवाई करत असल्याची कुणकुण लागताच कार्यवाहीचा ससेमिरा टाळण्यासाठी अनेक वाहनधारकांनी चोर वाटेने आपली वाहने वळविल्याची चर्चा होत आहे. दुचाकी असो व चारचाकी या वाहनाचे मालक सर्रासपणे दारू पिऊन वाहन चालवित असल्यामुळे अपघाताच्या घटनात दिवसादिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत असून या अपघातात अनेक दुचाकी वाहनधारकांना तसेच इतरांनाही आपला जीव गमवावा लागत आहे. वाढत्या अपघाताच्या घटना टाळण्यासाठी गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी परीक्षाविधीन पोलीस अधिकारी ऋषिकेश शिंदे यांनी दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत वाहन चालविणाऱ्या दुचाकी, चारचाकी तसेच अन्य वाहन चालकविरुद्ध विशेष मोहीम हाती घेत धुलिवंदनाच्या दिवशी दारू पिऊन वाहन चालविताना कोणी आढळले तर ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्याचा इशारा शांतता समितीच्या बैठकीत बोलताना दिला होता. शुक्रवार चौदा मार्च रोजी धुलिवंदनाच्या दिवशी अनेक वाहनधारक अंमली पदार्थाचे सेवन करून मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवित असल्याचे निदर्शनात येताच गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी परीक्षाविधीन पोलीस अधिकारी ऋषिकेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगनवाड, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगलवाड, पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आदोडे, पोलीस शिपाई सुनील मामिलवाड गव्हाणे आदींच्या पथकाने परभणी रस्त्यावरील संत जनाबाई मंदिर प्रवेशद्वार कमान, महाराणा प्रताप चौक, परळी नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, दिलकश चौक, दत्त मंदिर चौक परिसर आदी भागात नाकाबंदी करून दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या मद्यधुंद अवस्थेतील सुमारे छत्तीस जणांविरुद्ध ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई केली. गंगाखेड पोलिसांनी हाती घेतलेल्या या मोहिमेमुळे मद्यधुंद अवस्थेत वाहन चालविणाऱ्या चालकांची चांगलीच धावपळ उडाली होती. पोलीस कारवाईचा ससेमिरा टाळण्यासाठी असंख्य मद्यधुंद अवस्थेतील वाहनधारकांनी आपली वाहने चोरटे वाहन वाटेने वळविल्याची चर्चा होत आहे. शेतातील विद्युत मोटारी चोरणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याच्या विद्युत मोटारी चोरणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आहे. पांडू गुलाब काळे, श्रावण अण्णा काळे हे दोघे विद्युत मोटारी चोरणारे आरोपी स्वतःच्या घरी व शेतात आहेत याची खात्रीलायक माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे विभागाच्या पथकाने आज दिनांक पंधरा मार्च शनिवार रोजी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील माहितीच्या आधारे संतोष सचिन पवार यास एका आखाड्यावरून ताब्यात घेतले. या तिन्ही आरोपीकडून पोलिसांनी मानवत, दैठणा, गंगाखेड या परिसरात शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी लंपास केल्याची बाब समोर आली. यातील चार गुन्हे लगेच उघडकीस आले. विद्युत मोटार, वायर, स्टार्टर चोरणारा आरोपी विशाल अमरसिंग ठाकूर यासही भंगाराच्या भावात मुद्देमाल विकल्याची माहिती आरोपीकडून मिळाली. पोलिसांनी एकूण पस्तीस हजार रोख रुपये व त्या आरोपीलाही ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेफोड, पोलीस उपनिरीक्षक अजित बिराजदार, गोपीनाथ वाघमारे, चंतन परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, निलेश भुजबळ, सुग्रीव केंद्रे, जमीर फारुखी, रवी जाधव, हुसेन पठाण, मधुकर ढवळे, संजय घुगे यांच्या पथकाने सदर कारवाई केली. सेलू शहरात डुंडन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सेलू शहरातील बालाजी मंदिरात महेश्वरी समाजाच्या वतीने आयोजित डुंडन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला होळीनिमित्त अर्थव गौरव बिहानी, अवधेश संकेत तोष्णीवाल, यक्षित विनय सोनी, अंश शैलेश मालानी, नमन भवानीशंकर जोशी, क्रिशिव विजय सोमाणी, चिराग तेजस परतानी, प्रिशा शुभम काबरा, देविका राधाकिशन मिश्रा, तिशा रमनकुमार दोडिया, ऊर्जा बासुजी तोतला अशा एकूण अकरा बालकांचा समावेश असलेला डुंडन कार्यक्रमात समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भविष्य पुराणातील कथेनुसार राजा रघुच्या राज्यात डुंडा नावाच्या राक्षसीने निर्माण केलेल्या दहशतीमुळे राज्यातील लहान मुले आजारी पडत असत. विशिष्ट ऋषींच्या सल्ल्याने लोकांनी अग्नी प्रज्वलित करून जोरदार आवाजात वाद्य वाजवून खेळ खेळल्यामुळे राक्षसीनी पळून गेली. त्यामुळे लहान मुलांच्या मनातील भीती घालविण्यासाठी आई, काका, आजोबा यांच्या मांडीवर लहान मुलांना बसवून त्याभोवती वाद्य वाजवून खेळ खेळल्यास लहान मुलांच्या मनातील भीती नष्ट होते, अशी परंपरा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मानस भजनी मंडळी, राजस्थानी महिला मंडळ व बालाजी मंदिर ट्रस्टच्या सर्व पदाधिकारी व ट्रस्टींनी परस परिश्रम घेतले. कार्यक्रमाला समाज बांधवांनी व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वाल्मिकेश्वर विद्यालयात जे ई लसीकरण संपन्न. सेलू तालुक्यातील बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालयात प्राथमिक आरोग्य केंद्र बालूरच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी जे ई लसीकरण आज दिनांक पंधरा मार्च शनिवार रोजी संपन्न झाले. या जे ई लसीकरणामुळे मेंदूज्वर हा आजार होत नसल्याचे सी एच ओ चित्तेवार यांनी सांगितले. या लसीकरणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी S M Madvi, G B Raut, आरोग्यसेवक P B Naik, S M Taru, ASHA worker Kavita Wature, Sunanda Wature, Kavita Nalinde, Nahid Khan आदी उपस्थित होते. यावेळी वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एस डी भोकरे, ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक बी बी मोरे, एम एस गिरी, सेवक कैलास राऊत आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.